नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये Akshay ची सर्जरी करण्यासाठी डॉक्टर्स काही पेपर्सवर रमाच्या सह्या घेतात. तेव्हा rama सही करते, तेव्हा ते पेपर्स डॉक्टरांच्या हातात देते. तेव्हा आनंद डॉक्टरांना म्हणतो की काही करा डॉक्टर, पण माझ्या भावाला लवकरात लवकर वाचवा, त्याला लवकरात लवकर बरा करा. तर डॉक्टर म्हणतात की आम्ही आमच्या परीने प्रयत्न करतो, परंतु गॅरंटी देऊ शकत नाही. ऑपरेशन हे क्रिटिकल असल्यामुळे ही सर्जरी करताना पेशंटच्या कोणत्या सेलला धक्का बसेल हे काही सांगता येत नाही. त्यामुळे ऑपरेशन नंतर ते कोणत्या अवस्थेत असतील हे काही सांगू शकत नाही. ते ऐकून सर्वांना तर आणखीन धक्का बसतो. rama तर खूप रडत असते आणि रडतच सीमा तिला समजावत असते. तेव्हा rama रडतच विचारते की काय, कोणत्या अवस्थेत असतील म्हणजे? तेव्हा डॉक्टर सांगतात की कदाचित काही होणार सुद्धा नाही, परंतु कोणते कोणते सेल डॅमेज झाले म्हणजे त्यांना कायमचे अपंगत्व येऊ शकते. ते ऐकून तर सर्वांना आणखीन धक्का बसतो. डॉक्टर सांगतात की त्यासाठी तुम्ही मनाची तयारी ठेवा आणि तेच बरे राहील असे बोलून डॉक्टर निघून जातात. तर घरातील सर्वांना आणखीन धक्का बसतो. सीमा सुद्धा जास्त रडायला लागते. तर आनंद सर्वांना आधार देतो की Akshay ला काही होणार नाही, आपला Akshay लवकरात लवकर बरा होईल. आनंद म्हणत असतो की माझ्या भावाला काहीच होणार नाही. Reva मात्र या सर्वाकडे बघत म्हणते की हे ते सर्वजण Akshay जगण्यासाठी प्रार्थना करतात, येथे फक्त मीच तो मरायची प्रार्थना करते. त्यानंतर Akshay ला ऑपरेशन थिएटरमध्ये नेले जाते. तर rama रडतच म्हणते आणि पुन्हा ती हसून जान्हवीला म्हणते की यांना काही होणार नाही, मला माहिती आहे, ते नक्की बरे होतील. तेव्हा जान्हवीसुद्धा तिला आधार देते की आपल्या Akshay ला काही होणार नाही, तो लवकरात लवकर बरा होईल आणि लवकरात लवकर घरीसुद्धा येईल. तेव्हा rama जान्हवीला विचारते की जान्हवीताई, तुम्हाला आठवते का की घरामध्ये एकदा खूप गोंधळ चालू होता, सर्वांना पिक्चर पाहण्यासाठी जायचे होते. जान्हवी विचारते की कधी ग? तर rama म्हणते की आओ हे नाही म्हटले होते, हे म्हटले होते की मला काम आहे, मला नाही जमणार म्हणून. तेव्हा जान्हवी म्हणते की हो त्याचे काय? तर rama म्हणते की त्यावेळी काय झाले होते हे तुम्हाला माहिती आहे का? आणि रमाला ते सर्व आठवते आणि ती जान्हवीला सांगत असते की सर्वजण पिक्चरला गेलेले असतात आणि यांना ऑफिसमधून येण्यासाठी उशीर होणार असतो म्हणून rama काही गेलेली नसते आणि ती Akshay येण्याची वाट बघत असते. सर्वजण पिक्चरला गेले, घरात कुणाबरोबर मी बोलू, कोणीच बोलण्यासारखे नाही, कुणाबरोबर गप्पा करू. आणि तेवढ्यात Akshay तिची चेष्टा करण्यासाठी मुद्दाम तिला घाबरवतो, परंतु रमाला असे वाटते की मला नक्की भास होत असेल आणि आता तर मला यांचे भाससुद्धा व्हायला लागले असे बोलून ती पुन्हा शांत बसते. तेवढ्यात Akshay चोर पावलांनी आतमध्ये येतो आणि दरवाजा लावून घेतो आणि रमाच्या दोन वेण्या ओढतो. तर rama जोरात आईगसे ओरडते. तर Akshay तिच्यावर हसतो आणि काय हो, तुम्हाला काम होते म्हणून तुम्ही ऑफिसमध्येच होतात, मग तुम्ही त्यासाठी पिक्चरला सुद्धा गेला नाहीत, मग तुम्ही इतक्या लवकर कसे आलात? तेव्हा Akshay म्हणतो की अगं मी मुद्दाम सांगितले की मला ऑफिसमध्ये थांबावी लागेल म्हणून, नाहीतर ते मला पिक्चरला घेऊन गेले असते. तर rama विचारते की तुम्ही असे का म्हटले? तेव्हा Akshay म्हणतो की मला माहिती आहे की माझ्या दोन वेण्याला घरचे घेऊन जाणार नाही, ती बिचारी घरी एकटीच असेल म्हणून घाईने आलो. तर rama लगेच लाजते आणि इश्य म्हणते. तर Akshay तिचा हात धरतो आणि फक्त ईशच आणि तेवढ्यात लाईट जाते. rama म्हणते की लाईट कशी गेली असेल? तर Akshay म्हणतो की अगं जाऊन दे, बाहेर डीपीचे वगैरे काम सुरू असेल म्हणून गेली असेल आणि असा भारी चान्स आपल्याला कधी मिळणार आहे का? तर rama म्हणते की अहो हे काय बोलता तुम्ही? तर Akshay म्हणतो की अगं एवढ्या मोठ्या घरात आपण फक्त दोघेच आहोत, फक्त तू आणि मी, मग तू सांग की असा चान्स कधी मिळणार आहे का? तेव्हा रमाच्या कानावर कसला तरी आवाज पडतो. तर ती अक्षयला विचारते की कसला आवाज आला का? तेव्हा Akshay म्हणतो की हो ना, माझी धडधडचा आवाज येतो मला. rama म्हणते की अहो तसे नाही, बघा की कोणीतरी हळूहळू कुजबुजते, चोर तर आले नसतील ना? तर Akshay म्हणतो की नाही, काही कसे बोलतेस? rama म्हणते की काही कसे बोलतेस, अहो वाडीत असताना एकदा असे झाले होते, अगोदर लाईट गेली आणि नंतर चोर आले होते आणि ते चोरी करून सुद्धा गेले. तर Akshay म्हणतो की काय ग वेडी आहेस का थोडी, चोर कशाला येतील, थांब मी जाऊन बघतो. तर rama म्हणते की नका, तुम्ही जाऊ नका, त्यांच्याकडे मोठ्या मोठ्या काठ्या असतात, तुम्ही बघू सुद्धा नका, आपण इथून लपूयात. म्हणून ती अक्षयच्या हाताला धरून चला चला असे म्हणत असते. तर Akshay म्हणतो की अगं आपलेच घर आहे. आणि rama ही अक्षयला रूममध्ये घेऊन येते. तर Akshay म्हणतो की काय ग आत कशाला घेऊन आली? तर rama म्हणते की मग त्यांनी आपल्याला काही केले तर, चोर खूप डेंजर असतात. आणि तेवढ्यात काही 4-5 चोर आतमध्ये घुसतात आणि आज तर आपल्याला चांगली संधी चालून आली, घरात सुद्धा कोणी नाही आणि दरवाजा सुद्धा उघडा आहे, घरात कोणी नसेल ना. तेव्हा त्यातील एक चोर म्हणतो की नक्की ती कोण असेल, ती मोलकरीण किंवा तो नोकर. तेव्हा rama आणि Akshay खूप घाबरतात आणि rama विचारते की आता काय करायचे? तेव्हा Akshay म्हणतो की अगं काय काय ते तर आपल्या घरात घुसले, मी जरा जाऊन बघतो. तर rama त्याचा हात धरते आणि तुम्ही कशाला जाता? तेव्हा Akshay म्हणतो की ते आपलं घर लुटतील, आपण असे किती वेळ असे आतमध्ये राहायचे? rama म्हणते की अहो त्यांच्याकडे काहीतरी हत्यारे असतील. तेव्हा ते चोर टीव्ही हा खोलत असतात आणि AC सुद्धा ते उचलून सर्व काही काढून घेण्याचा प्रयत्न करून घेऊन जात असतात. आणि ते सर्व बघून Akshay म्हणतो की अगं ते टीव्ही खोलतात आणि तू मालिका कुठून बघशील? rama म्हणते की तुमच्या जीवापेक्षा ती मालिका महत्त्वाची आहे का? मला नाही बघायची मालिका, नेऊन दे त्यांना ती टीव्ही. तर Akshay म्हणतो की वस्तू महत्त्वाच्या नाही का? पण आता मी बाहेर गेलेले महत्त्वाचे राहील, मला त्यांच्याशी लढून दे, तू शांत बस, काही झाले तरी कुठल्याही परिस्थितीत मला फाईट करणे महत्त्वाचे आहे, जर समोर मृत्यू जरी असला तरी मी फाईट करणार म्हणजे करणारच, प्लीज तू मला थांबू नकोस. म्हणून Akshay लगेच लोखंडाची एक फुलदाणी घेऊन बाहेर येतो आणि त्या चोरांना म्हणतो की तुमचे काय चालले, बाहेर व्हा. तेव्हा त्यातील काही चोर घाबरतात आणि पळून जातात, मात्र दोन चोर तेथेच असतात आणि ते लगेच अक्षयवर धावून येतात. तेव्हा rama ही त्यांना म्हणत असते की जाऊन द्या त्यांना, जे न्यायचे असेल ते नेऊन द्या, तुम्ही काय करता, आत्ता आपल्यासाठी जीव महत्त्वाचा आहे, एकतर त्यांच्या हातामध्ये काट्या आहेत तेव्हा तो चोर म्हणत असतो की मुकाट्याने दागिने पैसे आमच्या हवाली करा. आणि तेव्हा Akshay म्हणतो की आता मग आपण लढायचेच नाही का? माझी जरा याच्या समोर लाज राख, या चोरांसमोर तरी मी तुझा नवरा आहे. तेव्हा rama म्हणते की तुम्ही माझी लाज राखली का? आणि हे चोर म्हणजे आपले नातेवाईक आहे का? सांगितले की लगेच ऐकायला आणि निघून जायला. म्हणून rama Akshay ला हाताला धरून आतमध्ये चल म्हणत असते. तर त्यातील एक चोर त्या दुसऱ्या चोराच्या हाताला धरून म्हणत असतो की अरे बाबा चल येथून. तेव्हा तो दुसरा चोर काही जायला तयार नसतो आणि त्याला म्हणत असतो की तू चोरी करण्यासाठी येथे आलेला आहे, मग काही ना काही घेतल्याशिवाय जायचे नाही. तर Akshay त्याच्यावर धावून जातो आणि चल येथून निघ असे म्हणतो, नाहीतर हे मी तुझ्या डोक्यात घालीन. तेव्हा rama पुन्हा त्याचा हात धरते आणि त्याला अडवते. तर Akshay ला आणखीन चीड येते आणि खरंच मी आपल्याला वाचवण्याचा प्रयत्न करतो आणि ही खरंच किती भांडकुदळ बाई आहे. आणि त्या चोरांना म्हणतो की बघितलेस का ही बाई खरंच किती भांडतेस. तेव्हा rama म्हणते की काय हो तुम्ही या चोरांसमोर मला भांडकुदळ म्हणतात. तेव्हा Akshay त्या चोराला विचारतो की काय रे तुझे लग्न झाले का, तुझी बायको भांडकुदळ आहे का? तर तो चोर म्हणतो की अहो बायका म्हणजे भांडकुदळच असतात. तेव्हा रमाला राग येतो आणि ती Akshay ला म्हणते की मला सारखे सारखे तुम्ही भांडकुदळ म्हणू नका, मी नाही भांडकुदळ. आणि चोर दादा तुम्ही यांचे काही ऐकू नका, ते नेहमी असेच करतात, माझ्याशी नाही पण हे अख्ख्या जगाशीच भांडतात. आणि चोर दादा हे बघा यांना सवय आहे, तुमच्या हातामध्ये काठी असून सुद्धा ते तुमच्याबरोबर भांडायला आलेत. तेव्हा Akshay म्हणतो की काय ग त्याला दादा दादा काय करतेस, तो कोणी तुझा नातेवाईक आहे का? त्यामुळे शांत हो, थांब, शेवटपर्यंत आपण लढायचे, हारायचे नाही. आणि मला माहिती आहे की तू लढत नाही, फक्त रडतेस आणि आतमध्ये तू मला काय म्हणत होतीस, किती घाबरतेस की थांबा कशाला जातेस, आणि तुला फक्त दार लावून आतमध्ये लढायचे, बाहेर फक्त शिळी होते तुझी शिळी, मला नाही भांडायचे, मला लढायचे. आणि तेवढ्यात Akshay त्या चोरासमोर उभा राहतो आणि दादा मला मारा, तुम्हाला काय मारायचे असेल मला तर मारायचीच आहे. तेव्हा लगेच rama पुढे येते आणि Akshay ला बाजूला लोटून देते आणि मला मारा, मला यांच्या कटकटीतून मुक्त करा असे म्हणते. तर Akshay उठतो आणि रमाला मागे करतो आणि मला मारा असे म्हणतो. तेव्हा तो चोर आपल्या तोंडाचा जो काळा मास्क लावलेला असतो तो पूर्णपणे काढतो आणि द्या सुरी मी तुम्हाला मारतो असे म्हणून त्याच्या लक्षात येते आणि लगेच तो आपले तोंड लपवण्यासाठी खाली सोफ्याच्या मागे लपतो आणि rama लगेच त्यांना ओळखते आणि रघुदादा तुम्ही मला माहिती नव्हते की तुम्ही चोरी करायला येतात म्हणून. तेव्हा त्यातील एक गुंड म्हणतो की अरे तुझी बहीण आहे का ही? तर रघुदादा खूप घाबरतात. तर Akshay म्हणतो की काय तू यांना ओळखतेस? तेव्हा रघुदादा म्हणतात की अरे वेड्या, ही आमच्या वाडीतील ताई आहे, खरंच खूप डेंजर आहे ती, मागे तर हिने मला खूप झोडपले होते, म्हणून तुला मी सांगतो की निघूयात येथून निघूयात.
तेव्हा rama म्हणते की आओ रघुदादा, अजूनसुद्धा तुम्हाला अक्कल नाही आली. मी तुम्हाला त्यावेळेस किती समजावले होते, तरीसुद्धा अजूनसुद्धा तुम्ही चोऱ्या करतातच. तेव्हा रघुदादा खूप घाबरतात आणि ताई माफ कर, जावई बापू माफ करा, आम्ही दुसरीकडे चोरी करण्यासाठी जातो आणि इकडे कधी फिरकणार सुद्धा नाही असे म्हणतात. तर लगेच Akshay म्हणतो की निघा, आत्ताच्या आत्ता इथून चालते व्हा. तेव्हा तो दुसरा चोर आपल्या हातातील काठी रागाने फेकून देतो आणि त्या रघुदादांना म्हणतो की आपण येथे चोरी करण्यासाठी आलो आहोत ना, मग येथून काहीतरी घेतल्याशिवाय जायचे नाही. आणि समोर जी बॅग असते ती लगेच उचलतो आणि घेऊन जायला निघतो. तर Akshay लगेच त्याच्या हाताला धरतो आणि बॅग सोड म्हणून rama Akshay त्याच्याशी झटापट करत असतात. तेवढ्यात तो आपल्या खिशातून सुरी काढून अक्षयच्या हातावर हाणतो आणि लगेच Akshay म्हणतो की पोलिसांना बोलव, पोलिसांना फोन कर असे रमाला म्हणत असतो. तेव्हा लगेच रघुदादा त्या चोराला म्हणत असतात की अरे काय केले तू, आणि त्याच्या हातातील ती सुरा हिसकावून घेतो आणि त्याला तेथून घेऊन जातो. आणि त्यावेळी अक्षयच्या हातातून रक्त येत असते आणि लगेच rama म्हणते की काय गरज होती हे सर्व करण्याची, आणि अक्षयला घेऊन आतमध्ये जाते आणि हे सर्व रमाला आठवत असते आणि ती जान्हवीला झालेले सर्व प्रकार सांगते. तेव्हा जान्हवी ते सर्व ऐकून म्हणते की अगं rama, घरामध्ये इतके सर्व काही घडले होते आणि तू आणि अक्षयने दोघांनी सुद्धा आम्हाला काहीही सांगितले नाही. rama म्हणते की जान्हवीताई कसे सांगणार होतो आम्ही, तेव्हा घरामध्ये काय चालले होते हे तर तुम्हाला आठवतच असेल. तेव्हा कोणी मला सून म्हणून स्वीकारले नव्हते, आई आजी माझ्याशी बोलत नव्हत्या आणि तुम्हाला सुद्धा मी आवडत नव्हते. पण तुम्हाला माहिती आहे का जान्हवीताई, ह्या सर्व परिस्थितीत ते माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेत. आई आजी जर मला काही बोलल्या आणि घरातील कोणी काही बोलले तर मी मात्र खचून जात होते, परंतु त्यांनी मला कायम पाठिंबा दिला आणि त्यांनी मला शिकवले की हार मानायची नाही. त्यांनी मला सर्वांच्या आवडीनिवडी सांगितल्या आणि सर्वांच्या मनापर्यंत पोहोचण्याचा रस्ता दाखवला आणि आज जे काही सर्व छान आहे ते केवळ त्यांच्यामुळे. ते जर नसते तर मग मी म्हणून रमाला खूप रडायला येते. तर जान्हवी म्हणते की अगं अक्षयने तुला सांगितलेले आहे ना कधीही हार मानायची नाही, मग तू अजिबात हार मानायची नाही की आपला Akshay एकदम बरा होणार लवकरात लवकर आणि लवकर तो घरी येणार आहे, आपण सर्वजण आहोत ना. आणि जान्हवी विचारते की rama पुढे काय झाले, तेव्हा rama सांगू लागते की Akshay हा जेव्हा त्याच्या हाताला लागलेले असते तेव्हा rama घाईने त्याच्यासाठी मलमपट्टी वगैरे लावण्यासाठी घेऊन येते आणि त्याच्या हाताला मलमपट्टी करत होते. आणि काय हो, तुम्हाला कोणी सांगितले होते त्यांच्याबरोबर लढण्यासाठी, काय गरज होती त्यांना हकलण्याची? तेव्हा Akshay तिला म्हटलेला असतो की काही झाले तरी आपण घाबरायचे नाही, स्वतः लढायचे, हार मानायची नाही. तो माणूस तुझ्यावर वार करत होता, मग मी काय फक्त बघत उभे राहायचे होते, आणि जर त्याने तुला काही केले असते तर मी त्याला सोडले नसते, जीव घेतला असता त्याला. तेव्हा rama म्हणते की अहो असे काय करता, मला काही होणार नाही. तर Akshay म्हणतो की अगं पण असे घाबरायचे नसते. दोन वेळे लक्षात ठेव की असे कधीही घाबरायचे नसते आणि आपल्यापैकी कोणीही आपल्यातील कुणाला जरी काही झाले तर असे घाबरायचे नाही. हसत खेळत आपण त्याच्याशी लढायचे. आता कसे आपण हसत खेळत लढलो आणि जिंकलो सुद्धा, हे असेच लढायचे आणि जिंकायचे. मग हाच आपल्या नात्याचा पाया आहे. हसत हसत आपण प्रत्येक गोष्टीला सामोरे जायचे, मज्जा करतो, हसतो आणि शेवटी जिंकतो, हे कायम लक्षात ठेव. हे कधीही विसरायला नको. आणि तूच मला सांगितले की छोट्या छोट्या गोष्टीमध्ये सुद्धा आनंद शोधायचा म्हणून, मग तूच हे कसे विसरतेस? उद्या काही जरी झाले तर तू माझ्या अगोदर जायचे नाही. तेव्हा rama म्हणते की हा कसला वेडेपणा आहे, तुम्ही असे वाईट साईट कसे बोलता हो? तेव्हा Akshay तिला म्हटलेलं असतं की मी तुला खूप प्रॅक्टिकली हे सर्व बोलतो. मी तुला सर्व माझे पासवर्ड, लॉग इन ID, माझी सर्व इन्व्हेस्टमेंट्स, प्रॉपर्टी सर्व काही सांगून ठेवणार आहे. माझी तू पार्टनर आहे, त्यामुळे तुला सर्व माहीत असायला हवे. तेव्हा rama म्हणते की मला काही नको आणि तुम्हाला काही होणार नाही, उगाच कशाला. तेव्हा Akshay तिला म्हटलेलं असतं की आपलं लग्न झाल्यापासून घरामध्ये कोणीही तुला हक्काचे स्थान दिलेले नाही, मनापासून स्वीकारलेले नाही. पण सॉरी, मी सुद्धा तुला पहिल्यांदा मनापासून स्वीकारले नव्हते, पण आता मी तुला मनापासून स्वीकारले सुद्धा आणि मनापासून प्रेम सुद्धा तुझ्यावर केले आणि अजूनपर्यंत सुद्धा करतो. त्यामुळे मी तुला काही होऊन देणार नाही. माझ्या व्यतिरिक्त माझी बिचारी आई तुझ्या पाठीशी असते. आजी तर तुला सुखाने जगून सुद्धा देणार नाही. म्हणून मी तुला सांगतो, उद्या जर काही झाले, दुर्दैवाने आपण विभक्त झालो, आपल्यात भांडण झाली, तू लांब झाली, मी लांब झालो, काही झाले तरी मी आपले गावातील घर तुझ्या नावावर केले आहे. ते घर विक आणि एक मोठा फ्लॅट घे आणि तिकडे नव्याने संसार कर. पण उदास व्हायचे नाही, हरायचे नाही आणि सतत अशी हसत खेळत राहा. कधी कधी तू करते ना तो वेंधळेपणा आणि हे सतत हसत राहणे, थट्टा मस्करी हे कधीही सोडू नकोस. तेव्हा rama जान्हवीला सांगते की हे सर्व त्यांनी मला सांगितले, कुठल्याही परिस्थितीत आपण फाईट करायला पाहिजे. मग आता त्या वाईट परिस्थितीत सुद्धा ते असेच फाईट करतील आणि नक्की ते लवकर बरे होतील, मला माहिती आहे. म्हणून rama खूप रडतच सुद्धा असते आणि हे सर्व सांगत असते. तर जान्हवी म्हणते की अगं तू काळजी करू नकोस, Akshay नक्की बरा होईल. तेव्हा रमाला अक्षयची आठवण होते की माझी दोन वेण्या मला बाकीच्यांची माहिती नाही, उद्या जर मला काही झाले तर तू आनंदाने आयुष्य जगली पाहिजे. म्हणून rama आपले मणिमंगळसूत्र हातात धरते आणि अक्षयसाठी खूप रडत असते. तेवढ्यात तेथे सीमा येते आणि विचारते की अगं rama तू इथे, मग अर्थ कुठे आहे? तेव्हा rama सांगायला लागते की अर्थाला मी अभि दादांकडे, आणि तेवढ्यात अभि हॉस्पिटलला येतो. तर अभिला बघून rama लगेच उठते आणि अभि दादा मी अर्थाला तर तुमच्याकडे ठेवले होते, मग तुम्ही येथे कसे? तर सीमा म्हणते की काय, एक सेकंद rama, तू अर्थाला याच्याकडे ठेवून आली होती का? तेव्हा rama म्हणते की नाही आई, मी अर्थाला माझ्या आईकडे ठेवले होते, फक्त अभिदादांना मी तिकडे थांबण्यासाठी सांगितले होते. मला माहिती होते की आई आजी आणि शशिकांत मुकादम यांना मी अर्थाला तिकडे ठेवले हे नाही आवडणार, म्हणून मी अभिदादांना तेथे थांबण्यासाठी सांगितले होते. काही टेन्शन नको. तर अभि म्हणतो की rama Akshay. तेव्हा rama सांगते की ऑपरेशन चालू आहे. rama विचारते की अर्थाने तुम्हाला जास्त त्रास तर दिला नाही ना, आणि ती रडत तर नाही ना? तेव्हा अभि म्हणतो की नाही, ती बरी आहे, ती खेळते. तेव्हा सीमा म्हणते की अभि तुम्हाला खरं सांग. तेव्हा अभि म्हणतो की नाही मोठी आई, मी दारू नाही पीत. सीमा विचारते की काय म्हणालास? तर अभि म्हणतो की नाही मोठी आई, मी दारू नाही पिलो. तेव्हा सीमा म्हणते की अरे मला आता तू काय म्हणालास? तेव्हा अभिच्या डोळ्यात पाणी येते आणि तो परत सीमाला मोठी आई म्हणतो. तेव्हा सीमाला खूप आनंद होतो. तेव्हा अभिच्या डोळ्यात पाणी येते आणि त्याला आपल्या चुकीचा पश्चाताप होत असतो आणि तो सीमाला म्हणतो की खरंच मोठी आई, मी खूप चुकलो. दारूच्या मी इतका आहारी गेलो होतो की इकडे मला कळले सुद्धा नाही की अक्षयचे मी इतका वाईट नव्हतो आणि आज जर मी अक्षयला बघितले नसते तर मी स्वतःला कधीही माफ करू शकलो नसतो. तेव्हा सीमा त्याच्या डोळ्यातील पाणी पुसते आणि अभि शांत हो असे म्हणते, सर्व काही छान होईल. तर अभि म्हणतो की मला अक्षयला भेटायचे. सीमा म्हणते की डॉक्टर बाहेर आल्यानंतर आपल्याला कळेल, कारण तो अजून ऑपरेशन थिएटरमध्येच आहे. तेव्हा सीमा आपल्या पदराने अभिचे डोळे पुसते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये ऑपरेशन करून डॉक्टर बाहेर येतात आणि सर्वजण डॉक्टर जवळ येतात आणि विचारतात. तर डॉक्टर सांगतात की पॅनिक होण्यासारखे काही नाही, त्यांच्या जीवाचा धोका आता टळलेला आहे. ते ऐकून घरातील सर्वांना मात्र आनंद होतो, परंतु रेवाचा चेहरा मात्र पाहण्यासारखा होतो. तिला तर खूप टेन्शन येते. Akshay जर शुद्धीवर आला तर सर्व संपून जाईल, मग त्या अगोदर मला इथून निघणे गरजेचे आहे म्हणून Reva जायला निघते. तर rama म्हणते की काय ग, कुठे निघालीस, काय ग पळून जात होती? कारण एकदा ही शुद्धीवर आले आणि खरं सगळ्यांसमोर आले तर तुझी मात्र खैर नाही. तेव्हा Reva तर आणखीनच घाबरते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.